शुक्रवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील बेलू ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शिवसेनेचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या गटाचे योगेश मच्छिंद्र मोंढे यांची सरपंचपदी तर उपसरपंचपदी प्रकाश पोपट तुपे यांची बिनविरोध निवड निवडणूक निर्णय अधिकारी प्रसाद बिडवई यांनी ग्रामपंचायतीत झालेल्या विशेष सभेत केली. या निवडीने नूतन सरपंच व उपसरपंच यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. शुक्रवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील बेलू ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच पदाच्या निवडीसाठी विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. नामनिर्देश पत्र दाखल करण्याच्या वेळेत सरपंच पदासाठी योगेश मच्छिंद्र मोंढे यांचा तर उपसरपंच पदासाठी प्रकाश पोपट तुपे यांचा प्रत्येकी एक अर्ज दाखल झाले. दोन्ही अर्ज छाननीत वैध ठरल्याने त्यांची अनुक्रमे सरपंच व उपसरपंचपदी बिनविरोध निवड निवडणूक निर्णय अधिकारी प्रसाद बिडवई यांनी घोषित केली. या प्रक्रियेत त्यांना ग्रामसेवक अतुल शिरसाट यांनी सहकार्य केले. या बैठकीस नवनिर्वाचित सदस्य नवनाथ डावरे, मंदा तुपे, अलका तुपे, मंगल तुपे, सुमन तुपे, ज्ञानेश्वर जगताप उपस्थित होते. निवडीनंतर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बाजीराव तुपे, सोमनाथ तुपे, शंकर तुपे, आनंदा तुपे, शांताराम तुपे, गणपत तुपे, दिलीप तुपे, किशोर तुपे, बाळू तुपे, नंदू तुपे, गोरख तुपे, ज्ञानेश्वर तुपे यांनी नवनिर्वाचित सरपंच व उपसरपंच यांचा सत्कार केला. या प्रसंगी गणेश तुपे, अंकुश तुपे, उत्तम तुपे, अमोल तुपे, खंडू तुपे, गणेश गुंड, नवनाथ वारुंगसे, संजय तुपे, सुखदेव जगताप, भावड्या जगताप, बबलू जगताप आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी बेलूहून सुरेश कपिले.
सरपंच पदासाठी राखीव जागेकरता योगेश मच्छिंद्र मोंढे हा एकच फॉर्म दाखल झालेला आहे. या कारणाने निवडणुकीचे सगळे नियम अधिनियम आपण वापर करून योगेश मच्छिंद्र मोंढे यांना बेलू ग्रामपंचायतीचा सरपंच म्हणून मी घोषित करतो आणि तुपे प्रकाश पोपट यांना उपसरपंच म्हणून घोषित करतो.
महाराष्ट्राचे कुलदैवत आहे तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपती. आणि आज या ऐतिहासिक क्षण आज या बेलू ग्रामपंचायतीच्या इतिहासामध्ये आज इतिहासात असे सर्वानुमते शिवसेनेच्या आधिपत्याखाली पॅनल निवडून आलं आणि या सर्व नवनिर्वाचित सदस्य आणि झालेले आता या सरपंच मच्छिंद्र मोंढे आणि उपसरपंच प्रकाश योगेश मच्छिंद्र मोंढे आणि उपसरपंचपदी प्रकाश पोपट तुपे यांचं सर्वांच्या वतीनं आणि शिवसेना तालुक्याच्या वतीनं मी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि गावानी सर्व ज्या आमच्या पॅनलवर आमच्यावर विश्वास ठेवून जो म्हणजे पूर्ण विश्वास टाकला, गावाच्या समस्या आणि गावातील सर्व विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
सार्वत्रिक निवडणूक 2020 ते 21 होणाऱ्या कालावधीत परिवर्तन पॅनलचे 9 पैकी 8 उमेदवार विजयी झालेले आहेत. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे आभार मानतो व मतदारांचे आभार मानतो. आणि आज या ठिकाणी माजी सरपंच म्हणून बिनविरोध निवड झाली. या येणाऱ्या काळात मी सर्वांना सोबत घेऊन सर्वांचे विकास कामे नियमितपणे प्राप्त करेल.
प्रकाश पोपट तुपे, बेलू गावचा ग्रामपंचायत सदस्य. माझ्या मतदार भगिनी आणि बंधूंनी माझ्यावरती जो विश्वास ठेवून मला निवडून दिले, तर तरी पण जे माझे सदस्य निवडून आले त्यांनी पण माझ्या विश्वास ठेवून उपसरपंचपदी माझी निवड केली. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि जे माझ्यावरती सर्वांनी विश्वास ठेवून गावच्या विकासासाठी व जे काही अडीअडचणी असतील, कोणाच्या किरकोळ समस्या असतील, त्यांचा मी पाठपुरावा करून सोडवण्याचा प्रयत्न करेन.
सार्वत्रिक निवडणूक 2020-21 या काळात जे काही आपल्या गावातील निवडणूक प्रक्रिया ही शांततेत पार पडली, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे, मतदारांचे, सर्वांचे आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे परिवर्तन पॅनलवर सर्वांनी विश्वास ठेवून जो काही 9-8-0नी जो काही विजय प्राप्त केला त्याबद्दल या परिवर्तन पॅनलचे आणि तसेच या परिवर्तन पॅनलचे नेतृत्व आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बाजीराव तुपे, त्याच्यानंतर शंकर सायाजी तुपे, आनंदा तुपे, पिंटू शेठ तुपे, दिलीप शेठ तुपे, अजून नंदू तुपे, गणपत तुपे आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमचे तालुक्याचे शिवसेनेचे प्रमुख, तालुका प्रमुख आमचे सोमनाथजी तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली या पॅनलने भव्य दिव्य असे यश प्राप्त केले. यापुढे आज जी काही सरपंच आणि उपसरपंच पदासाठी जी निवड होती त्या निवडीत सरपंच म्हणून योगेश मच्छिंद्र मोंढे आणि उपसरपंच म्हणून प्रकाश पोपट तुपे यांची निवड करण्यात आली. यापुढेही त्यांनी सर्वांना सोबत घेऊन हे जे काही ग्रामपंचायतीचे काम असेल, गावातील ज्या मूलभूत गरजा असतील त्या कामांकडे लक्ष देऊन सर्वांना बरोबर घेऊन ते काम पूर्णत्वास न्यायचे अशी मी माझ्याकडून त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याचप्रमाणे सर्वांचे सर्व नवनिर्वाचित सदस्यांचे मी अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे या आपल्या ह्या निवडणूक प्रक्रियेत ज्यांनी आपल्याला निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून किंवा आदेशी अधिकारी म्हणून आपले बिडवई साहेब असतील, त्याच्यानंतर आपले ग्रामसेवक शिरसाट साहेब असतील यांनी, आणि त्याचप्रमाणे पोलीस बंदोबस्तासाठी आपल्याला लाभलेल्या पोलीस पाटील सविता त्रिभुवने, त्याचप्रमाणे पोलीस हवालदार कडाळे यांचे मी सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो, आभार मानतो.